नमस्कार आणि शुभेच्छा. मला सांगा, खरं तर आपल्याला पडल्या पडल्या शांत झोप लागायला हवी. एवढंच नव्हे तर गाढ झोप सुद्धा लागायला हवी, पण प्रत्यक्षात मात्र असं होत नाही. आपण पडल्यावरती मनात बरेचसे विचार सुरू होतात. काल काय घडलं, परवा काय घडलं, जुन्या काही आठवणी त्रासदायक आठवत राहतात किंवा उद्या परवाची चिंता, उद्या परवाच्या योजना, या सगळ्या आखण्यामध्ये मन अशा वेळेला एवढं गढून जातं, विचारांमध्ये भटकत राहतं. आणि खरं तर ही झोपण्याची वेळ आहे. आपल्याला हे सुद्धा माहिती असतं की जेवढी शांत झोप मिळेल, जेवढी चांगली झोप मिळेल, तेवढीच दुसऱ्या दिवशी आपल्याला काम करायला चांगली एनर्जी मिळेल, आपण अधिक प्रभावीपणे आपली सर्व कामं करू शकू. पण प्रत्यक्षात मात्र असं होत नाही. पडल्या पडल्या झोप लागत नाही, मन विचार करत राहतं आणि त्याच्याचसाठी आवश्यक आहे सेवन स्टेज योग निद्रा थेरपी. तेव्हा या ऑडियो मेडिटेशन थेरपी प्रोग्रामद्वारे आपण काही दिवस जर झोपण्याच्या वेळेला पडल्या पडल्या हा जो गायडेड मेडिटेशन प्रोग्राम आहे तो जर आपण सुरू केला तर आपल्या मनाला या प्रोग्राम मध्ये केलेल्या संस्कारांद्वारे थोड्या दिवसामध्ये अशी सवय लागेल, नवीन सवय लागेल, ज्यामुळे आपण शांतपणे झोपी जाऊ, लवकर झोपी जाऊ. ह्या प्रोग्राम विषयी सर्व माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. ही विशेष क्लिप तुमच्या नावाने एकतर सुरू होते, एवढंच नव्हे तर या तेवीस मिनिटाच्या प्रोग्राममध्ये सात वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. प्रत्येक स्टेजची सुरुवात ही तुमच्या नावाने अलगद हाक मारून केली जाते. याचा मनाला शांत रिलॅक्स करण्यासाठी विशेष असा उपयोग होतो. आता या प्रकारे नियमित जर काही दिवस आपण हा थेरपी प्रोग्राम केला तर त्याचे काय लाभ आहेत? एकतर मन संपूर्ण निर्विचार होईल, शांत होईल, शरीर मन रिलॅक्स होईल. या सेवन स्टेज ची तेवीस मिनिटाची योग निद्रा देईल चार तास गाढ झोपे एवढं रिलॅक्सेशन फक्त तेवीस मिनिटात. म्हणजे एखाद्या वेळेला सुट्टीच्या दिवशी दुपारी सुद्धा एक वामकुक्षी सारखी ही तेवीस मिनिटाची योग निद्रा घ्यायला हरकत नाही. शरीराचा थकवा जाईल, शरीराची झीज भरून निघेल, खूप उत्साही वाटेल, नकारात्मकता निघून जाईल आणि मन शांत निर्विचार होईल. नवीन सवय आपल्या मनाला लागेल की झोपेच्या वेळेला रिलॅक्स व्हावं, शांत झोपावं. तेव्हा तुम्ही या प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकता. ऑर्डर कशी करावी, नाव नोंदणी कशी करावी, सर्व माहिती ग्रुपवर दिलेली आहे. तेव्हा इच्छुकांनी अवश्य या प्रोग्राममध्ये प्रवेश घ्यावा. Thank you very much. धन्यवाद.